जश्ने ईद ए मिलाद निमित्त धावडा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका उपाध्यक्ष जुमान चाऊस यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे अतिउत्साह व शांततेत संपन्न धावडा शाही खाना येथे केले साठ नागरिकांनी रक्तदान भोकरदन तालुक्यातील धावडा येथे दिनांक पाच सप्टेंबर रोजी सामाजिक बांधिलकी जपत उत्तम उदाहरण म्हणजे जश्ने ईद ए मिलाद उन्नबी या पवित्र निमित्ताने जालना जिल्ह्यातील धावडा येथे जामा मस्जिद शादी हॉलमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरात परिसरातील शेकडो युवक युवतींसह वयोवृद्धांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला त्यामुळे रक्त हे श्रेष्ठ दान हे घोषवाक्य प्रत्यक्षात उतरले यावेळी मार्गदर्शन करताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका उपाध्यक्ष जुमान चाऊस यांनी सांगितले की प्रेसित मोहम्मद सर्व समाज बांधवांसाठी होते जर आपल्या शेजारी कोणत्याही धर्माचा असो मनुष्य उपासी आहे आणि आपण पोट भरून जेवतो तर आपण मानव होऊ शकत नाही अशी प्रेसित मोहम्मदांची शिकवण होती शिबिराचे उद्घाटन माजी पंचायत समिती सदस्य प्रभाकर मोकासर यांच्या हस्ते झाले यावेळी जामा मस्जिदीचे पंच कमिटीचे मेंबर बिस्मिल्ला जमादार मामू जुने सौदागर सय्यद करीम शेठ पठान सामाजिक कार्यकर्ते सय्यद नाजीम सय्यद रेहान सय्यद सोहेब साजिद पठान इलियास खान सरदार खान ज्ञानेश्वर आहेर परवीन गांधीले शेठ मेहता बाळा बोरमडे सय्यद जमान जावेद शेख नईम मामू तसेच सर्व समाज बांधव गावकरी पत्रकार मीडिया तसेच प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते तसेच यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ता सय्यद जमान यांनी अशा समाधुपयोगी उपक्रमामध्ये प्रत्येकाने सहभागी होण्याचे आवाहन केले आयोजकांनी सांगितले की रक्तदानाने अनेकांचे प्राण वाचतात त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने वर्षातून किमान एकदा तरी रक्तदान करण्याचा संकल्प करावा तसेच या शिबिरामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांचा सहभाग मोठ्या संख्येने सामील होता रक्तदान करणाऱ्या सर्व दात्यांना यावेळी मान्यवरांच्या व आयोजकांच्या डॉक्टर मंडळींच्या वतीने प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले यावेळी डॉक्टर सोपान ठोंबरे अविनाश डॉक्टर अविनाश राठोड डॉक्टर लक्ष्मण नांगणे डॉक्टर महादेव महादेव गैरकर होते तसेच हे शिबिर सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत होते यावेळी आयोजकांच्या वतीने सर्वांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय केली अशी धावडा येथील माजी उपसरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष जुमान चौस यांनी बोलताना माहिती दिली न्यूज रिपोर्टर हरिबोराडे जी इंडिया चोवीस तास जालना काय केली और किती रखा गया रक्तदान शिविर लोगों तो। ने गोवालों से साथ दिए नगर के सौ लोगों का खून ग्रहण हो गया यह जमान सैयद करीम घोड़ा पाँच दिनांक पाँच नौ 2025 आज जामा मस्जिद शादी हॉल में ईद मिलादुल नबी के मौके पर बुलेट कैम्प रखा है गया है आज पूरे इंडिया में एक नारा दिया गया है आज इंडिया में पूरे इंडिया में एक नारा दिया गया है नफरत के दौर में इंसानियत का पैगाम आम करो आओ रक्तदान करो करो हिमांचौ मित्रमंडल की तरफ से ये कैंप काटा गया था जिसमें साठ से सत्तर लोगों ने रक्तदान किया और हमारे को बहुत अच्छा लाभ मिला ओके अपना क्या परिचय है ये रक्तदान शिविर रखी है इसकी क्या वजह असलम आदाब मैं तेज जैन धावड़ा का रहवासी धावड़ा गाँव में हमने भवि रक्तदान शिविर रखा है आप की नज्जत पर जहां हमने धावड़ा के नौजवान एक हफ्ता जमा होकर हमें यहां बहुत से लोगों ने साथ दिया और लगभग लगभग 50 लोगों ने यहां हमारे यहां हम लोग सपोर्ट करके रक्त दिया कौन से गांव में रखे शिविर धावड़ा कहां पे गंज जिला जानना ये शादी हॉल है का जामा मस्जिद शादी हॉल आयोजन किसने किया ये ये हमारे यहाँ जुमानचौ ग्राम पंचायत सदस्य है इनके मित्र मंडल उनके निजरानी में हुआ ये प्रोग्राम कितने साल से ये ये पिछले लगभग हमने तीन साल पहले किए थे उसके बाद आज और किए हमने अब यहाँ से हम हर छह महीने को कैंप रख लेंगे काय परिचय अपना कुछ आता नमस्कार मी डॉक्टर अविनाश राठोड आणि अमृता ब्लड बँक छत्रपती संभाजीनगरमधून आलो आहे आज गोवर्धन तालुक्यातील धावडा या गावामध्ये चाऊस जोवान या मित्रमंडळातर्फे आज इथे रक्तदानाचा एक कार्यक्रम आयोजित झाला आणि इथे एकावन्न लोकांनी के रक्तदान केले आणि हे रक्तदान शिबिर जश्ने ईद उन नबी या सणानिमित्त आयोजित झालं होतं आणि रक्तदान शिबिर अतिशय सुरळीतपणे शांततेने पार पडलं आणि मी आणि आमची पूर्णच टीम पूर्ण गावकरी मंडळीचे मनापासून आभार मानतो आणि